जलसाक्षरता, घरगुती पाण्याचा काटकसरीने वापर करणे. तर घरगुती वापरामध्ये दररोजच्या जीवनात आपण पाणी वापरत असतो. पाणी हे जीवन आहे, म्हणून पाणी वाचवणे व त्याचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. पाणी पिण्यासाठी, त्याच्यानंतर आंघोळ करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, अन्न शिजवण्यासाठी, भाज्या धुण्यासाठी, त्याच्यानंतर दात घासण्यासाठी आपण दररोजच्या जीवनामध्ये पाणी वापरत असतो. तर या ठिकाणी चित्र दाखवलेले आहेत, त्या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता. तर पाण्याचा घरगुती वापर पुढील प्रमाणे केला जातो. त्यामध्ये कपडे, भांडी यांच्या स्वच्छतेसाठी पाणी कपडे धुण्यासाठी, भांडी स्वच्छ करण्यासाठी वापरलं जाते. त्याच्यानंतर पिण्यासाठी, कारण पाण्याशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही. नंतर हात स्वच्छ धुण्यासाठी सुद्धा पाण्याचा वापर केला जातो, स्वयंपाकासाठी, त्याच्यानंतर परसबाग, फुलझाडे यांच्यासाठी देखील पाण्याचा वापर केला जातो. तर या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेलं आहे की पाणी कोणकोणत्या ठिकाणी वापरलं जातं. तर हे पाणी वापरत असताना जेवढं पाणी आपल्याला लागतंय गरजेपुरतंच पाणी आपण वापरलं पाहिजे. आवश्यकतेनुसार पाणी पाण्याचा वापर केला तरच पाणी काय होईल, वाया जाणार नाही. काही जण काय करतात, आंघोळीसाठी खूप पाणी वापरतात, परसबागेमध्ये फुलझाडांना खूप पाणी टाकतात. काही वेळेस आपण अनावधानाने नळ चालूच ठेवतो. तर ह्या गोष्टी आपण कटाक्षानं पाळल्या पाहिजेत की पाणी वाया जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. खालील खालील चित्रे पहा, बरोबर व चुकीच्या कृती ओळखा. बरोबर कृतीवर अशी राईट अशी व चुकीच्या कृतीवर अशी खूण करा. तर चित्रे पहा, आंघोळीचं चित्र दाखवलेलं आहे, तर पहिल्या चित्रामध्ये शॉवरचा वापर केलेला आहे, शॉवरमुळं पाणी जास्त वाया जातंय. आणि दुसऱ्या चित्रामध्ये बकेटात पाणी घेऊन मगाने आंघोळ करत आहे मुलगा. तर या ठिकाणी दोन नंबरचं जे चित्र आहे, दोन नंबरची जी कृती आहे ती एकदम बरोबर आहे, पहिली कृती चूक आहे. दुसऱ्या चित्रामध्ये चारचाकी वाहन आहे आणि तो मुलगा चारचाकी वाहन धुत आहे, म्हणजे स्वच्छ करत आहे. तर पहिलं पहिल्या चित्रामध्ये पहिला चित्र कसं आहे, बरोबर आहे, आणि दुसऱ्या चित्रामध्ये चूक आहे, म्हणजे तिथं जास्त पाणी वाया जात आहे. सरळ आपण पाईपने जर पाणी पाण्यानं गाडी धुत अस असाल तर पाणी जास्त वाया जाते. त्याच्यानंतर कपडे धुणे. तर या ठिकाणी पहिल्या चित्रामध्ये नळ बंद आहे, आवश्यकतेनुसारच पाणी वापरत आहेत, आणि दुसऱ्या चित्रामध्ये नळ चालू आहे, म्हणजे पाणी वाया जात आहे. तर पहिली कृती बरोबर आहे आणि दुसरी कृती चूक आहे. तर अशा पद्धतीनं पाण्याचा योग्य वापर करावा, पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी.